आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमधून मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता सध्या सहकारी संस्थांच्या वार्षिक सभांना जोर आलेला आहे. सोमवारी जिल्हा बँकेची तर मंगळवारी गोकुळ दूध संघाची सभा होत आहे. त्यामुळे या सभेच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय हालचालींना सुद्धा मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे. कारण गोकुळवर सत्ता नेमकी कोणाची या संदर्भातला आता वादविवाद गेले दोन तीन महिने सुरू आहेच. त्यामुळे आता सभेत नेमकं याचे पडसाद काय उमटणार याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. विशेषतः ज्येष्ठ संचालिका शौमिका महाडिक काय भूमिका घेणार, त्या व्यासपीठावर बसणार की विरोधात बसणार या संदर्भातल्या एकूणच हालचाली आता वेगावलेल्या आहेत. कारण कोणत्याही परिस्थितीत ही शेवटची सभा आहे या संचालक मंडळाची. पुढची सभा होणार ती नव्या संचालकांची. कारण आता येत्या एप्रिल मेमध्ये गोकुळची निवडणूक होणार हे नक्की आहे. त्याची प्रक्रिया हळूहळू आता सभेनंतर सुरू होईल. आता ठराव फिक्स करायचं काम सुरू झालेलं आहे. त्याचं काय जे वाटप असेल, टोकन असेल, ते सुद्धा आता पोच झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सभेत शौमिका महाडिक नेमकी कोणती भूमिका घेणार या संदर्भात उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता जवळजवळ संपलेली आहे, कारण त्यांचा निर्णय झालेला आहे. त्या व्यासपीठावर बसणार की विरोधात बसणार या संदर्भातला निर्णय जवळजवळ झालेला आहे. त्याची घोषणा सोमवारी सायंकाळी त्या करणार आहेत. खरं तर गेल्या चार वर्षात शौमिका महाडिक यांनी विरोधात भूमिका घेत अनेक प्रश्न उपस्थित केले, पण चार महिन्यापूर्वी अचानक गोकुळच्या या सत्तेला कलाटणी मिळाली आणि महायुतीचा चेअरमन, महायुतीची सत्ता असं एकूण राजकारण तिथं आलं. आज जरी महायुतीची सत्ता असं आपण म्हणत असलो तरी जे निवडून आलेत ते शाहू विकास आघाडीच्या नावानं आलेले आहेत आणि ती आघाडी आजही कायम आहे. त्यामुळं सोयीनं सध्या महायुती की शाहू आघाडी असा शब्द वापरला जातो, पण आज तरी शाहू विकास आघाडीचीच सत्ता आहे. याचा अर्थ महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीची सत्ता गोकुळवर आहे. पण आगामी निवडणूक कोणत्याही परिस्थितीत महायुतीच्या झेंड्याखाली लढवली जाईल असं सातत्यानं मंत्री हसन मुश्रीफ म्हणत आहेत. यामुळं आता पुढचं राजकारण काय होणार हे आत्ताच स्पष्ट झालेलं आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर चार दिवसापूर्वी संचालकांची बैठक झाली आणि या बैठकीत चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी आवाहन केलं की शौमिका महाडिक यांनी आता व्यासपीठावर यावं, कारण त्या महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीची सत्ता गोकुळवर आहे. त्या दिवसापासून हालचालींना वेग आला. काल शौमिका महाडिक यांच्यासह चेअरमन नावेद मुश्रीफ, ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील आणि बाळासाहेब खाडे यांची एक बैठक झाल्याचं समजतं. या बैठकीत काही विषयावर चर्चा झाली, काही मागण्या महाडिक यांच्यातर्फे करण्यात आल्या, त्या संदर्भात ही चर्चा झाली. त्यामुळे आता या चर्चेचं नेमकं फलित काय हे उद्या नक्की कळणार, कारण पुन्हा सोमवारी सकाळी ही बैठक होत आहे आणि या बैठकीनंतरच शौमिका महाडिक ही आपली भूमिका जाहीर करणार आहेत. पण एकूण ज्या पद्धतीने गेल्या चार दिवसात हालचाली झाल्या ते पाहता शौमिका महाडिक या व्यासपीठावर बसण्याची शक्यता जास्त आहे आणि त्या महायुती म्हणून व्यासपीठावर बसणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. फक्त अधिकृत घोषणा सोमवारी सायंकाळी त्या करणार आहेत. या चार दिवसात ज्या हालचाली झाल्या त्याचा संदर्भ घेतला असता असं कळालं की शौमिका महाडिक यांनी गेल्या चार वर्षापासून ज्या आपल्या मागण्या होत्या त्या पुन्हा एकदा या संचालकांच्या समोर मांडल्या आणि त्यातल्या काही मागण्यावर सकारात्मक दोन्ही बाजूने चर्चा झाली आणि सकारात्मक निर्णय झाला. त्यामुळे याची अंमलबजावणी संदर्भात सोमवारी सकाळी पुन्हा बैठक होईल आणि त्यानंतर सायंकाळी शौमिका महाडिक या सभेसंदर्भातला आपला निर्णय जाहीर करतील. हा निर्णय कदाचित शक्यतो व्यासपीठावर बसण्यासंदर्भातच असेल, म्हणजे महायुतीची सत्ता आहे आणि आपण महायुतीमध्ये आहात, भाजपच्या त्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे विरोधात बसण्याऐवजी आपण व्यासपीठावर बसावं अशी विनंती करण्यात आलेली आहे ज्येष्ठ संचालकांच्या वतीनं, चेअरमन नावेद मुश्रीफ यांच्या वतीनं. आणि ही विनंती शौमिका महाडिक हे मान्य करण्याची शक्यता जास्त आहे. तसा निर्णय जवळजवळ झालेला आहे, त्याची अधिकृत घोषणा फक्त सोमवारी होईल. या संदर्भात शौमिका महाडिक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही सांगितलं की गेल्या चार वर्षापासून आपण काही प्रश्न उपस्थित केले, ते वैयक्तिक नाहीत तर दूध संस्थांचे आहेत, त्याचं काय होणार या संदर्भातला आश्वासन ग्वाही आपल्याला दिली. त्यानंतर याची चर्चा होईल, कारण ज्यांच्यासाठी लढले त्यांच्यासोबत ही बैठका झालेल्या आहेत, त्यांनी तीच प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की आपल्या मागण्या महत्त्वाच्या, आपले प्रश्न महत्त्वाचे. त्यामुळे या मागण्या प्रश्न या संदर्भात सत्ताधारी गटाकडून त्यांना निश्चितपणे काही शब्द दिलेले आहेत, त्याची उजाळणी पुन्हा एकदा होईल सोमवारी आणि सायंकाळी या संदर्भातला निर्णय निश्चितपणे होईल. सध्या तरी या गोकुळमध्ये सगळेच सत्तेवर आहेत.
म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीचे जे काय संचालक आहेत सगळे सत्तेवर आहेत. सध्या सतेज पाटील यांच्याकडं जवळजवळ बयाजी शेळके, बाबासाहेब चौगले, विश्वास नारायण पाटील, चेतन नरके, प्रकाश पाटील, अंजना रेडेकर, अभिजित तायसटे आते असे अनेक संचालक सोबत आहेत. याशिवाय काही राष्ट्रवादीचे आहेत, काही जनसुराज्यचे आहेत, भाजपचे आहेत. त्यामुळे आत्ता पक्षी लेवलवर काँग्रेसची संख्या मोठी आहे, त्यानंतर राष्ट्रवादीची संख्या दोन नंबरला आहे, भाजप आहेत, जनसुराज्य आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुढची निवडणूक ही निश्चितपणे महायुतीच्या झेंडाखाली होणार हे नक्की आहे. हे सगळं होत असताना सतेज पाटील यांच्याबाबत मंत्री हसन मुश्रीफ काय भूमिका घेणार याला सर्वात अधिक महत्त्व आहे. त्यामुळं काहीही करून महाडिक गटाला सतेज पाटील यांना या गोकुळमधून दूर करायचं आहे, त्यासाठीच या सगळ्या हालचाली जोरात सुरू आहेत. महायुतीचा चेअरमन हा त्याचाच एक पहिला भाग होता. यानंतर आता महायुतीची गोकुळवर सत्ता हा दुसरा भाग असेल आणि तिसरा असेल गोकुळची निवडणूक महायुतीच्या झेंड्याखाली. यामुळं वर्षभरात मोठ्या प्रमाणात काही हालचाली निश्चितपणे होतील. सध्या तरी त्या दृष्टीनं जोरात कार्यवाही सुरू झालेली आहे आणि त्या सभा जी मंगळवारी सभा होणार आहे या सभेतच या संदर्भातले अनेक संकेत निश्चितपणे मिळणार आहेत. शौमिका महाडिक व्यासपीठावर बसतील, विरोधात शक्यतो कोणच नसेल, सगळे सत्ताधारी असतील. त्यामुळे ही सभा फारशी वादळी होण्याची शक्यता फार कमी आहे. यामुळं आता शौमिका महाडिक यांचा निर्णय जवळजवळ झालेला आहे, त्या व्यासपीठावर बसतील या या संदर्भातली घोषणा सोमवारी त्या करतील. सोमवारी सकाळी या संदर्भात आणखी एक बैठक होईल आणि या बैठकीनंतरच सगळं चित्र स्पष्ट होईल. त्यामुळं आता उत्सुकता जवळजवळ उद्या सायंकाळपर्यंत निश्चित आहे. मंगळवारी सभा आहे, या सभेत सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि गोकुळच्या एकूण राजकारणाला नवी दिशा मिळेल हे नक्की आहे. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.